नमस्कार मित्रांनो, आज आपण विज्ञान आणि सामान्य ज्ञानातील काही महत्त्वाचे पण खूपच कोर फेचिंग प्रश्न पाहणार आहोत. प्रत्येक प्रश्नासोबत चार पर्याय आणि अखेरीस योग्य उत्तरही देणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात. सर्वात पहिला प्रश्न, शरीरातील कॅल्शियमचं शोषण आणि फुफ्फुसांसारख्या आंतरिक अवयवांचा आरोग्यासाठी कोणतं जीवनसत्व महत्त्वाचं आहे? योग्य उत्तर आहे जीवनसत्व डी. 2. आधुनिक मानवापेक्षा मेंदूची क्षमता जास्त कोणत्या पूर्वजामध्ये होती? योग्य उत्तर आहे क्रो मॅग्नॉन मॅन. 3. गॅम्बियन तापाचं मुख्य लक्षण कोणतं? योग्य उत्तर आहे डोकेदुखी. 4. शरीरातील सर्वात मोठी ग्रंथी कोणती, जी पित्तरसही स्त्रवते? योग्य उत्तर आहे यकृत. 5. हृदयविकाराचा झटका टाळण्यासाठी कोणते औषध वापरतात? योग्य उत्तर आहे ॲस्पिरिन. 6. खालीलपैकी कोणती राशी सदिश नाही? योग्य उत्तर आहे ऊर्जा. 7. MKS पद्धतीत दाबाचे एकक काय? योग्य उत्तर आहे न्यूटन. 8. चालीचे वैज्ञानिक मापन सर्वप्रथम कोणी केले? योग्य उत्तर आहे गॅलिलिओ. 9. शक्तीबरोबर कशाचा गुणाकार? योग्य उत्तर आहे बल गुणिले वेग. 10. रेडिओ तरंगांचा वेग किती असतो? योग्य उत्तर आहे प्रकाश वेगा एवढाच. 11. कार्य करण्याची क्षमता म्हणजे डॅश. योग्य उत्तर आहे ऊर्जा. 12. वस्तुमान गुणिले वेग बरोबर डॅश. योग्य उत्तर आहे संवेग. 13. गुरुत्वीय बल बरोबर डॅश. योग्य उत्तर आहे वजन. 14. विस्थापनाचा वेग म्हणजे डॅश. योग्य उत्तर आहे वेग. 15. गतीचे प्रकार किती? योग्य उत्तर आहे 3. 16. एका कालावधीत केलेले अंतर बरोबर डॅश. योग्य उत्तर आहे चाल. 17. निरीक्षकाच्या दृष्टीने स्थानबदल बरोबर डॅश. योग्य उत्तर आहे गती. 18. वारंवारितेचे SI एकक. योग्य उत्तर आहे हर्ट्झ. 19. ध्वनीचा वेग सर्वात जास्त कुठे? योग्य उत्तर आहे धातूमध्ये. 20. हायग्रोमीटर मोजते. योग्य उत्तर आहे सापेक्ष आर्द्रता. 21. स्थिर हवेत तरंग प्रसारित होताना कमी होणारी राशी. योग्य उत्तर आहे आयाम. 22. शक्ती डॅश. योग्य उत्तर आहे घन किंवा ऋण. 23. पाण्यावर तरंगणारी वस्तू. योग्य उत्तर आहे पान. 24. लोखंड गंजल्यावर वजन. योग्य उत्तर आहे वाढते. 25. भूकंप नाभी व अपिकेंद्र यांच्यातील अंतर. ए सर्वात कमी, बी सर्वात जास्त, सी मध्यम, डी सांगता येत नाही. योग्य उत्तर आहे सर्वात कमी. मित्रांनो, अशा प्रकारचे GK आणि सायन्स प्रश्न तुम्हाला परीक्षांमध्ये नक्कीच मदत करतात. आवडलं असेल तर नक्की सेव्ह करा, शेअर करा आणि पुढील भागासाठी कमेंटमध्ये सांगा.